Sir, दशांशाचा भागाकार करताना दशांश कुठे द्यावा?
मित्रांनो, त्यांनी प्रश्न विचारला की सर, दशांशाचा भागाकार करताना नेमका दशांश द्यायचा कुठं? तर बघा, तुमच्या समोर मी उदाहरण लिहिलं, 24.32 भागिले 0.4. पॉईंट काढून टाका, 2432 भागिले 4, 4 1 4, 4 सक 24, 4 0 0, 3 गेला पुढं, 4 8 32, 608. पॉईंट काढून टाकून उत्तर आलं 608. आता पॉईंट नंतर वरती वरच्या बाजूला पॉईंट नंतर 2 अंक, खालच्या बाजूला पॉईंट नंतर 1 अंक. माझा प्रश्न तुम्हाला हा आहे की वरती अंक जास्त का खाली? तर वरती कितीने जास्त? एकने. एकने जास्त तर एक वडा, एक वडा म्हणजे एक घर डावीकडे जा, येणार उत्तर 60.8. लक्षात कसं ठेवायचं? वर जास्त डावीकडे दशांश. पुढे तेच काय बघा, खाली जास्त आहे आता, मग 48 48 भागिले 8, 8 1 8, 8 सक 48, परत 8 0 0, 4 गेला पुढं, 8 सक 48, म्हणजे 606 याचं उत्तर आलंय. करेक्ट आहे. मग 606 आलं, वरती पॉईंट नंतर 2 अंक आहे सर, खाली पॉईंट नंतर 3 अंक आहे. वर जास्त आहे का खाली? खाली जास्त आहे, म्हणजे 1 0 द्यायचा आहे. येणार उत्तर किती? 60 60. विद्यार्थी मित्रांनो, गणिताची भीती वाटत असेल आजच जॉईन करायचा आरंभ 1.0. याची लिंक स्टोरी बायो हायलाइटला आहे आणि कुठं पळायचं नाही. पुढचं उदाहरण तुमच्यासाठी सोडवायचंय, उत्तर कमेंट करा, चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.